माझ्या गोष्टीचे नाव आहे द्रोणांचा शिष्य एकलव्य. एकदा काय झालं, पांडवांचे गुरु म्हणजे द्रोणाचार्य हे एका अरण्यातून जात होते. अरण्यातून जातच असा त्यांच्यासमोर एक कुत्रा आला. मग तो सगळ्या मंडळींकडे बघून जोरजोरात भुंकायला लागला. त्यांना काहीच कळेना तो कुत्रा कशामुळे भुंकत होता. मग तिकडून सर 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 करणारा बाण आले आणि त्या कुत्र्याच्या तोंडात गेले. ते सगळे आश्चर्यचकित झाले, हे बाण कुणी मारले, कुणी सोडले? मग द्रोणाचार्य त्याच्याजवळ गेले. त्यांनी बाण काढायला सुरुवात केली. मग त्यांच्या असं लक्षात आलं की ते बाण अशा कौशल्याने त्या कुत्र्याच्या तोंडात बांधले गेले की अशा कौशल्याने मारले होते की त्या कुत्र्याला इजा सुद्धा झाली नव्हती. मग तिकडून त्यांना एक युवक येताना दिसला. द्रोणाचार्य म्हणाले, अरे कोण तू, इथे कोठून आलास? गुरुजी, माझं नाव एकलव्य, या जंगलातच आमच्या भिल्लांचं राज्य आहे. माझे वडील हिरण्यधनुष हे या भिल्लांचे राजे. मी त्यांचा मुलगा. लहानपणी माझे बाबा मला तुमच्याकडे घेऊन आले होते. मग तुम्हाला मात्र वेळ नसल्यामुळे तुम्हाला शिकवण्यासाठी नकार दिला. मला धनुष्यबाण शिकायचा आहे, मला धनुर्विद्या शिकायची म्हणून तुम्हाला शिकवण्यासाठी नकार दिला. मग मी खूप हिरमुसला झालो. मग मी ठरवलं, जंगलात परत आल्यानंतर तुमची एक मातीची मूर्ती तयार केली आणि त्या साक्षीने धनुर्विद्या शिकायला सुरुवात केली. मी सराव तसाच चालू ठेवला. मला धनुर्विद्या जमली. एक वेळ अशी आली की तुमच्या आशीर्वादाने मला उत्तम धनुर्विद्या जमली. मला उत्तम धनुर्विद्या जमली. द्रोणाचार्य त्या सगळ्या पांडवांकडे बघून म्हणाले, हा खरा शिष्य, हा खरा विद्यार्थी नसून गुरुजीची प्रतिमा जरी असली तरी ते गुरुजीची प्रतिमा जरी असली तर ते आपल्या निष्ठेने, आपल्या श्रद्धेने, आपल्या सरावाने जर जोड दिली तर कुठल्याही विद्येत तुम्ही पारंगत होऊन जाल. जोड दिली कुठल्याही विद्येत तुम्ही पारंगत होऊन जाल. मग करणार ना आता सुरुवात?